कृष्णाला भिताडावरून उतरायचं आहे. त्याला आता शिकवतो भिताडावरून कसं उतरलं जातं. पाय सोड इकडं बाबू. हां, अय कृष्णा ऐक की, पाय इकडं सोड दोन्ही. हां, very good very good very good very good very good. हां, सगळं येते तरी उगा नाटकी करतोय करू. हां, चला आता व्यायाम करा. लोंबकळा लोंबकळ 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 घ्यायला पटके ना लवकर. तिकडं मध्ये आहे सेंटरला. सेंटर काय होतंय सेंटरला? नाही काय होत, चल थोड्या वेळ पोळतं, थोड्या वेळ पोळतं. व्हेरी गुड. हां चल, प्लप्स कर, पुशअप्स. हां पुशअप्स काय म्हणते, प्लप्स प्लप्स प्लप्स. थोडंसं हात असं थोडंसं फकून धरायचं, इथे एक धरायचा, इथे एक धरायचा. हां हां, very good very good. Up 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 up. आपला जा की आपला. बरं चल तिकडं लाकडाच्या ह्याकडे चल. सागर ह्याला वर टांगर. ए अरे हिथं लय भारी असतं. कृष्ण तुला ऐकायचं का नाही? तुला व्यायाम माझ्यासारखी बॉडी बनवायची का नाही लोकडे? हम्म, हम्म, हम्म. नाही मी हे दाजा आहे की खाली? दाजा आहे की? अरे दाजा आहे की बिहाचं काय?
हा.
हां हां हां, हॅलो हातपाय वर जा वर जा वर जा वर जा की.
हॅलो, हात पाय हात पाय हॅलो.
बघ मांजर आलं. अयो मांजर आलं रे.
चल.
हा कायला काय ह्याला काय अर्थ नाही.
हा.
ते तिथं जा तिथं जा तिथं जा तिथं जा. हम्म, इथं कसा खेळतोय बरं कृष्णा. मांजर आला. मांजर कोणाचं आहे? किसका आहे मांजर? किसका आहे? हा जा चढ वर, चढो वरती. व्यायाम कर जरा थोडासा, हातपाय मोकळं कर.
तुम्ही केला.
मी चढू का? दर कॅमेरा मी करतो व्यायाम. ओके, करायचं सेंटरला ये, मधी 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 इथं. Okay, one two three four five
इरे.
seven
अरे तू धर ना, तू धर ना.
किती झालं?
हा, लय झालं.
<laughs> चला आता दाजा बघ तिकडे व्यायाम करतोय. हा दाजा. Okay very good. <laughs> दहा वाजता आपल्या आपण व्यायाम ठेवला होता का? आंघोळ्या बिंगोळ्या करून. आंघोळ्या नाहीत केल्या आपण. चला हे चल कृष्णा बास व्यायाम.
मोकळे कोणतं?